2023 साली आपण इथे कुडाळ येथेच महालक्ष्मी हॉलला एक मुख्य कार्यक्रम केला होता. तो म्हणजे आपले संस्थापक स्वर्गीय कृष्णराव अर्जुन केळुसकर यांच्या पुस्तक प्रकाशनाचा पुनर्प्रकाशन सोहळा. त्यावेळेला राजन गवस आले होते आणि आपले पाटील होते, दिनेश पाटील, हे दोन प्रमुख पाहुणे होते, विशेष अतिथी आणि प्रमुख पाहुणे. त्यांच्या उपस्थितीत आपण गुरुवर्यांनी जे साहित्य निर्माण केलं त्याच्यातील 12 खंडांचं पुनर्प्रकाशन केलं. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे एक शिवचरित्र आहे. गुरुवर्य केळुसकरांना मराठीतील पहिले आद्य शिवचित्रकार म्हटलं जातं. दुर्दैवाने ही बऱ्याच जणांना माहिती नाही गोष्ट. शिवचरित्र त्यावेळेस भरपूर जणांनी लिहिली होती, पण एवढं विस्तृत चरित्र आणली आहे प्रत तुम्ही दाखवण्यासाठी नाही. तर ती एवढं विस्तृत चरित्र त्या काळी कोणी लिहिलं नव्हतं. आणि नंतर जेवढे चरित्रकार झाले त्यांनी ह्या चरित्राचा अभ्यास करून पुढे शिवचरित्र लिहिलं. त्यांनी लिहिलेलं गौतम बुद्धांचं पहिलं चरित्र, त्यांनी लिहिलेलं तुकाराम महाराजांचं पहिलं चरित्र, यातील शिवचरित्र आणि गौतम बुद्धांचं चरित्र ही फार फार गाजली. गौतम बुद्धांच्या चरित्राबद्दल विशेष सांगायची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले होते त्यावेळेला गुरुवर्य केळुसकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वलिखित आपली ती बुद्ध चरित्राची प्रत दिली आणि ती बुद्ध चरित्र वाचल्यानंतर ते एवढे प्रभावित झाले की त्यांना बौद्ध धर्म स्वीकारण्याची आणि पुढे बौद्ध धर्म स्थापन करण्याची यांना प्रेरणा मिळाली. एवढे त्यातून त्यांनी त्या बोध घेतला डॉक्टर बाबासाहेब म्हटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरुवर्यांना आपल्या गुरुस्थानी मानत असत, एवढं त्यांचं महत्व आहे. पहिलं मराठी साहित्य संमेलन झालं 1934 साली. त्यावेळेला गुरुवर्य केळुसकरांना एकमताने अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं होतं. 6000 पानांचं त्या काळाला लिखाण करणारी व्यक्ती आणि जवळजवळ 39 ग्रंथांचं लिखाण त्यांनी केलं. दुर्दैवाने ते आता तेवढे सगळे ग्रंथ आपल्याकडे नाही आहेत उपलब्ध, त्यापैकी बरेचसे ग्रंथ मिळालेले आहेत आणि त्याचं पुनर्प्रकाशनचा आपण कार्यक्रम केला. या गुरुवर्यांचं नाव आता 100 वर्ष झाली आहेत या घटनेला, बरोबर, त्यांचं पुढे असंच चालू राहिलं पाहिजे. त्यामुळे नाईक मराठा मंडळ हे राज्य सरकार दरबारी आणि केंद्र सरकार दरबारी प्रयत्नशील आहे. आमच्या संस्थेच्या आणि गुरुवर्यांच्या आम्ही उत्तराधिकारी म्हणू त्यांना, की आम्ही त्यांचं जे कार्य पुढे चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर आमचा असा नेहमी प्रयत्न असेल की त्यांचं कार्य आणि त्यांचं कार्य लोकांच्या स्मरणात राहण्यासाठी आम्ही एक 2-3 प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. त्यातलं एक मागणी म्हणजे गुरुवर्य केळुसकरांचं एक पोस्टल तिकीट, म्हणजे पोस्टाचं तिकीट केंद्र सरकारने करावं आणि ते लोकांपर्यंत पोचावं. तर ही मागणी आम्ही याचे पाठपुरावा करत आहेत किरण नाईक साहेब.
तिकीट काढायचं ठरवलं तर मी रामदास आठवले यांची भेट घेतली आणि ते केंद्रीय मंत्री आहेत आणि हा केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळे मी रामदास आठवले साहेबांशी बोललो, त्यांना मी निवेदन दिलं. ज्योतिरादित्यना ते म्हणाले मी कळवतो त्यांना, आणि त्याप्रमाणे त्यांनी मला आश्वासन दिलं की लवकरात लवकर हे तिकिटाचं मी तुमचं जे आहे मागणी ती मागणी पूर्ण करून देईन म्हणून प्रयत्न चालू आहे. त्याला पाठपुरावा, शेवटी पाठपुरावा केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नसते, त्यामुळे आम्ही त्यांचा ह्या तिकीट प्रकाशन होईपर्यंत त्यांचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. दुसरी जी मागणी आहे त्यांची, गुरुवर्य केळुसकरांचं जन्मगाव जे आहे केळूस, ह्या ठिकाणी त्यांचं काही नाहीये, आज त्यांचं घर नाही, काही नाही, काही नाही. जसं बाबासाहेब आंबेडकरांच्या परळ येथे त्यांचं जे ते राहत होते ते तिथे त्यांनी स्मारक केलंय. तर आणि त्यांचे हिंदू कॉलनीमध्ये ते राजगृह म्हणून तिथे आहेच त्यांचं निवास. त्याच्यावर ज्या गुरुवर्गीयांनी केळुसकरांना आंबेडकरांना विलायतीला जाईपर्यंत शिक्षणासाठी मदत केली, ते बॅरिस्टर होऊन इथे घटनाकार झाले, त्याच गुरुवर्यांचं स्मारक त्या केळूस गावी व्हावं यासाठी आम्ही जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकर साहेब यांना आम्ही निवेदन दिलंय आणि त्यांनी ते सांगितलं की मी हे काम लवकरात लवकर मी मार्गी लावून देतो म्हणून. तर त्या संदर्भात त्यांच्या गावी एक आम्हाला त्यांनी भूखंड दिला शासन म्हणजे जिल्हा प्रशासनाने, तर त्या ठिकाणी आम्ही तिथे स्मारक उभारून तिथे अद्ययावत असं वाचनालय आणि अभ्यासिका सुरू करणार, कारण शेवटी गुरुवर्य हे शिक्षणाला महत्त्व देणारे होते आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना तिथे असं ठरवलं की त्या भवनामध्ये एक अभ्यासिका आणि वाचनालय व्हावं, त्यासाठी आम्ही हा भूखंड मागितलेला आहे. तिसरी जी गोष्ट आहे, त्यांची मागणी आमची आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे केंद्र सरकार स्मारक करणार आहे मुंबईमध्ये, त्या स्मारकामध्ये गुरुवर्यांना स्थान द्यावं म्हणून आम्ही ती मागणी करत आहोत. त्या संदर्भात रामदास आठवले साहेबांशी देखील पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून आम्ही त्यांना सांगितलंय की हे ज्यावेळी स्मारक होईल त्यावेळी कुठेतरी आपलं तुम्ही ह्या जे बाबासाहेब आंबेडकरांना सहकार्य करणारे होते, आता त्यांनी जसं शिक्षणासाठी मदत केली तशी इतर लोकांनी जसं करणार तसं आम्हाला देखील या गुरुवर्यांना तिथे त्या स्मारकात स्थान द्यावं म्हणून. त्या आमच्या तीन मागण्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.